एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. Samruddhi Mahamarg वर स्कॉर्पिओ कार ट्रकला पाठीमागून धडकल्याने अपघातात तिघेजण ठार तर चौघे गंभीर जखमी झाल्याची घटना शिवराई शिवारात शुक्रवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणात ट्रक चालकाविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात योगेश जाधव वय तीस वर्षे राहणार पासावाडी तांडा, तालुका खुलताबाद, हल्ली मुक्काम पनवेल हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते नाशिक येथून सिन्नर मार्गे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने स्कॉर्पिओ कार क्रमांक एम एच वीस बी सी सत्तावन्न सत्तावन्नने जात असताना चॅनल क्रमांक चारशे एक्क्याऐंशी जवळ आयशर ट्रक क्रमांक यू पी पंचवीस बी टी एकतीस पंच्याहत्तरच्या चालकाने अचानकपणे आपली लेन सोडून स्कॉर्पिओ कार असलेल्या लेनमध्ये घेतली, ज्यामुळे स्कॉर्पिओ कारची व ट्रकची धडक झाली. या घटनेत कुमार योगेश जाधव राहणार पासावाडी तांडा, तालुका खुलताबाद, हल्ली मुक्काम पनवेल, वनसिंग धोंडराम राठोड, कमलाबाई बनसिंग राठोड दोघेही राहणार मेहरबान नाईक तांडा, तालुका पैठण हे ठार झाले. तर रामसिंग ब वनसिंग राठोड, शीतल वनसिंग राठोड, नेहा वनसिंग राठोड तिघेही राहणार मेहरबान नाईक तांडा, तालुका पैठण व मयंक योगेश जाधव, योगेश सुभाष जाधव राहणार पासवडी तांडा, खुलताबाद हे गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणात आयशर चालक अवधेश कुमार सत्यदेव मिश्रा वय चौतीस वर्षे राहणार कसबा बजीरगंज, तहसील बिसोली, राज्य उत्तर प्रदेश याच्या विरोधात योगेश जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विविध कलमान्वये वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे करीत आहेत.